Mumbai, Thane, Palghar आणि गुजरात भागातील वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा घोडबंदर मार्ग आता प्रशासनिक हस्तांतरणाच्या निर्णायक टप्प्यावर आहे. गायमुख ते फाउंटन दरम्यानचा रस्ता याआधीच मीरा भाईंदर महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलाय. आता याच मार्गावरील कापूरबावडी ते गायमुख दरम्यानचा तब्बल 10.50 किलोमीटरचा रस्ता ठाणे महानगरपालिकेकडे देण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागाने तयार केलाय. या संदर्भात ठाणे महापालिका प्रशासनाशी पत्रव्यवहार व चर्चा झाली असली तरी अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. या हस्तांतरणामागचं प्रमुख कारण म्हणजे रस्त्याखालून जाणाऱ्या महत्त्वाच्या सेवा वाहिन्या. 2001 साली महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाने घोडबंदर मार्ग बांधला होता. यावरचा पथकर बंद झाल्यानंतर 2021मध्ये तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आला. त्यानंतर फाउंटन ते गायमुखचा भाग मीरा भाईंदरला मिळाला आणि आता कापूरबावडी ते गायमुखचा भाग ठाणेला देण्याची शक्यता आहे. या रस्त्यावर सध्या मेट्रो प्रकल्पाचं काम सुरू आहे. त्यामुळे दोन्ही बाजूचे मार्ग, गटार यांचे MMRDA कडून अधिग्रहण झाले आहे. तसेच याच्या बाजूने सेवा रस्ते पूर्वीच ठाणे महापालिकेकडे वर्ग करण्यात आले. The police news bureau, Mumbai.